नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं म्हणजे हा व्हिडिओ ना कालचा आहे. काल मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारसुद्धा होता आणि दत्तगुरू जयंतीसुद्धा होती, म्हणून नेहमीपेक्षा थोडीशी लवकर उठले, टिफिन बनवला, रुद्राचा आवरून दिलं, तिची तिला शाळेमध्ये पाठवली आणि माझीसुद्धा मी थोडीशी तयार झाले. आणि आज ना मला देव साफ करायचे होते. जिथे मी देव ठेवते ना तिथे थोडासा पसारा झालेला, म्हणून म्हटलं आज ते साफ करून घ्यावं. तसंही चांगला दिवस असला ना की मी देव साफ करायला घेतेच घेते. आणि आज ना मी निवांत आहे, म्हणजे रुद्राचे पप्पा आता गावी गेलेत ना, तर पाच सहा दिवस पुढे मी निवांतच असणार आहे. म्हणून म्हटलं की घरातली टप्प्याटप्प्याने कामं करावी. दिवाळीमध्ये जे साफसफाई केले ना त्याच्यानंतर परत मी काही घरामध्ये साफसफाई केली नाही, तर थोडासा पसारा व्हायला लागला आहे, कपाटामध्ये कपड्यांचा पसारा झाला आहे. तर आज म्हटलं कपाट आवरून घ्यावं. तर आता इथे ना देवाची पूजा करून घेतली आणि थोडीशी बाहेर आले. इथे एक लिंबाचं झाड आहे. आज ना मला लिंबू पाहिजे होतं, घरामध्ये लिंब संपलेली, पण म्हटलं बघू त्या झाडावरती एखादं भेटलं तर. आतापर्यंत मला चार ते पाच लिंब भेटलेत, पण कदाचित कधीतरी दिसतात, म्हणून आज मी थोडीशी बाहेर गेले, बघितलं तर एक लिंबू मला भेटलं आणि थोडा वेळ थांबले, केस विंचरून घेतले, परत घरामध्ये आले आणि आधी ह्या बॉक्सवरती कपड्यांचा पसारा होता तर तो आवरून घेतला. आता पंजाबमध्ये ना भरपूर थंडी पडायला लागले. जी काही कामं करायची असतील ना तर ती दुपारी दोनच्या आतमध्ये. स्वयंपाकसुद्धा ना मी आता दोन टायमाचा एकदाच बनवते, इतकी पंजाबमध्ये थंडी पडायला लागले, काहीच करायची इच्छा होत नाही, तरीसुद्धा एखादा व्हिडिओ बनवते आणि अपलोड करते. तर असो कपाटसुद्धा आवरून घेतला. तर हे कपाट तुम्ही पाहू शकता, फौजने दिलेलं, एकदम छोटंसं. तर आमचे आपले रेग्युलरचे कपडे याच्यामध्ये ठेवतो आणि बाकी इतर कपडे ना बॉक्समध्ये किंवा बॅगमध्ये असे पॅक करून ठेवलेत. तर मशीनला लावलेले कपडेसुद्धा झाले, तर ती उन्हामध्ये आता सुकायला ठेवते. सात्विक माझा अजून झोपलाय. आज ना त्याची तब्येत ठीक नाही आहे. काल त्याचा घसा दुखत होता, रात्रभर झोपला नाही आणि सकाळीसुद्धा लवकर उठतो तो. तर आता त्याला विक्स वगैरे लावून झोपवलाय आणि मी आता बाहेर येऊन परत बसले. असं वाटतं की बाहेरच उन्हामध्ये बसावं, इतकी घरामध्ये थंडी वाटते. आणि रुद्राचे पप्पा गावी जाणार होते म्हणून इतकी भाजी आणून ठेवले ना की पंधरा दिवस आम्ही आरामात खाऊ. मिरच्या तर इतक्या आणलेत, ज्यावेळेस पाहिजे असतात ना त्यावेळेस नसतात आणि आता काही गरज नाही आहे मिरच्यांची, तरी इतक्या मिरच्या आणून ठेवलेत. तर त्याचे देठं काढले आणि त्या फ्रीजला ठेवल्यात. तर हे ते सात्विक आता उठलाय, थोडंसं बरं वाटतंय असं असावं, छान हसत उठलाय. आणि रुद्रसुद्धा शाळेतून आली, ती तिचं आवरते, त्याच्यामुळं म्हटलं की चला गरम गरम आता जेवणसुद्धा करून घ्यावं. आणि रात्रीसुद्धा आम्ही हेच खाणार आहोत. मी मगाशी तुम्हाला म्हटले ना की दोन टायमाचा स्वयंपाक आता मी एकदाच बनवते. आणि तसंही आम्ही दोघी आहोत, म्हणजे जरी स्वयंपाक नाही राहिला तरी मॅगी वगैरे बनवून आम्ही खात.